नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवाद्यांच्या हल्ल्यानंतर आता पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सुरक्षतेच्या दृष्टीने आवश्यक ती खबरदारी घेण्यात येत असून काही कडक नियम लागू करण्यात आले आहेत, अशी माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. जाणून घ्या कोणते कोणते नियम व अटी लागू केल्या आहेत ते.
मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव.
मंदिर समितीच्या निर्णयानुसार व कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या सूचनेनुसार श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात प्रवेश करणाऱ्या प्रवेशद्वारावर सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून सर्व तपासणी तसेच मंदिरात मोबाईल व कॅमेरा सदृश प्रवेश बंदीची तंतोतंत अंमलबजावणी करण्यात येत आहे. सर्व कर्मचाऱ्यांना ओळखपत्र परिधान करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. कर्मचाऱ्यांना मंदिरात प्रवेश करणे व बाहेर पडण्यासाठी फक्त व्ही आय पी गेटचा वापर करण्यात येत आहे. मंदिरात मोबाईल व कॅमेरा घेऊन जाण्यास बंदी असून त्याची कडक अंमलबजावणी करण्यात येत आहे. भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने मंदिर समितीमार्फत आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येत असल्याचेही यावेळी श्रोत्री यांनी सांगितले.